संगमनेर नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त मताधिक्याने नगराध्यक्ष सोळा हजार सहाशे मतांच्या मताधिक्याने नगराध्यक्ष म्हणून डॉक्टर मैथिली तांबे या निवडून आलेले आहेत. सर्वप्रथम या प्रचंड अशा पाठिंब्याबद्दल, प्रेमाबद्दल मी संगमनेर सेवा समितीच्या वतीने तमाम संगमनेरकरांचे आभार मानतो. त्याचबरोबर तीस पैकी सत्तावीस नगरसेवक देऊन देखील दणदणीत असा मेजॉरिटी आपल्याला दिलेली आहे. या निवडणुकीचं वैशिष्ट्य काय? या निवडणुकीचं वैशिष्ट्य काय तुम्हाला सांगतो. या निवडणुकीचं वैशिष्ट्य असं आहे की अपयशाने खचून जायचं नाही आणि यशाने मातून जायचं नाही. जे ज्यांच्या डोक्यामध्ये यश जातं त्यांचा त्यांचा बंदोबस्त जनता करते. याचा बंदोबस्त करू, त्याचा बंदोबस्त करू, मामाचा करू, भाच्याचा करू. लक्षात ठेवा, जनता जनार्दन आहे. परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला संविधान दिलं. या संविधानामध्ये एक मत आपल्याला दिलंय. गरीबातल्या गरीब माणसाला आणि श्रीमंतातल्या श्रीमंत माणसाला एक मत दिलेलं आहे. ते मत असं आहे की प्रत्येकाला आपापला अधिकार बजावण्याचं काम करता येतं आणि तो अधिकार संगमनेरच्या जनतेने आता बजावलेला आहे. संगमनेर.